Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
Organics या यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. आज आपण शिरूर तालुक्यातील तांदळी या गावामध्ये आहोत. तांदळी या गावातील प्रगतशील शेतकरी आबा गदादे आज आपल्यासोबत आहेत. तर नमस्कार आबा.
नमस्ते.
हा जो आता डोस आपण करतोय खतांचा, हे कुठल्या पिकासाठी करतोय?
कांदा कांदा.
कांद्या पिकासाठी. हा कुठला म्हणजे आंबवणीचा डोस आहे की सुरुवातीचा डोस आहे?
आंबोली आंबोली आंबोली.
आंबवणीचा डोस आहे. आपण याच्यामध्ये बहुतांशी एसव्हीची खतं वापरतोय का?
हो.
तंत्रज्ञानाचा वापर आपण करतोय. ही जी एवढी खतं दिसत आहेत ती आपण नेमकी म्हणजे नुसत्या कांद्यासाठीच आणली की बाकीच्या पिकांसाठी पण आणलेली?
नाही, ऊस ऊस, कांदा, डाळिंब.
एकदाच परचेस करताय तुम्ही?
हो, एक वर्षभरात
ओके, चालतंय, ठीक आहे आबा. आणि आपलं हे जे क्षेत्र येतं ते पूर्णपणे क्षारपडी या अंतर्गत येतं?
एकदम शार्पट.
चालेल. गेल्या 5 वर्षापासून आपण याचा वापर करतोय. क्षारपडीचं रूपांतर समृद्ध जमिनीत झाल्यासारखं वाटतंय आपल्याला?
100%.
चालतंय, मग आपण क्षारपड क्षेत्रही पाहूयात आणि समृद्ध जमीनही पाहूयात. आता आपण क्षारपड क्षेत्र कसं होतं आणि त्यानंतर एक समृद्ध जमिनीत कसं रूपांतर झालं हे पाहण्यासाठी आपण चाललेलो आहे. त्या जमिनीवरती जाऊन एक्झॅक्टली आपण जमीन तुम्हाला मी दाखवणार आहे.
पंप भरून घ्या तेवढं.
हा 13 एकराचा प्लॉट आहे, त्याच क्षारपड क्षेत्रामध्येच आहे. ते क्षारपड क्षेत्र रिकवर कसं झालं, काय कसं झालं, सगळ्यांची इत्थंभूत माहिती आज आपण घेणार आहोत. समृद्ध माती तरच शेती हे अभियान घेऊन SV agro solutions private limited ही कंपनी गेल्या 8 ते 10 वर्षापासून मार्केटमध्ये काम करत आहे. शेतकऱ्यांच्या हितार्थ शेतकऱ्यांच्या बांधावरती जाऊन कंपनीचे सर्व प्रतिनिधी शेतकऱ्यांना जमीन वाचवण्यासाठी मार्गदर्शन करत आहेत आणि जमीन वाचवून उत्पन्न कसं वाढवलं जाईल ह्याच्याकडे कंपनीचे सर्व प्रतिनिधी आज लक्ष देऊन आहेत. हा पूर्ण क्षारपडीचा पट्टा आहे. हा 13 एकराचा कांद्याचा प्लॉट आहे आणि त्या शेजारीच एक म्हणजे त्याला आपण वहित न केलेलं रान म्हणूयात ते आहे. ते पूर्णपणे क्षारपडयुक्त आहे आणि त्यामध्ये जाऊन आपण पाहूयात एक्झॅक्टली क्षार कशा प्रकारे आहेत. हे जे कांद्याचं क्षेत्र ते कशा पद्धतीचं होतं ते आता तुम्हाला मी दाखवतोय. ते आपण आता पाहूयात की क्षार कशा पद्धतीचे होते आणि त्याचं रूपांतरण चांगल्या जमिनीत कसं झालं याच्यावरतीच आज आपला हा आजचा व्हिडिओ आहे. तर क्षार कसे होते ते आता तुम्हाला मी दाखवतोय. आता तुम्हाला दिसत असतील क्षार, अतिशय क्षारपड, पूर्ण मीठ हातानेही भरता येईल अशा पद्धतीने एक क्षार जमिनीवरती आलेले आहेत. पाहू शकता तुम्ही, एक क्षार हाताने तुम्ही काय करू शकता, गोळा करू शकता. पूर्ण क्षारपड झालेली जमीन आणि याची रिकव्हरी कशी झाली ते आपण आता शेतकऱ्याकडूनच जाणून घेणार आहोत.
पूर्ण क्षारपड, नापीक जमीन, पूर्णपणे नापीक झालेली जमीन. लांब लांबपर्यंत तुम्हाला क्षार दिसत असेल पहा. आणि त्याच्या शेजारी आपला कांद्याचा प्लॉट जो SV ॲग्रोच्या नॅनो तंत्रज्ञानाचा वापर करून आलेला हा आपला 13 एकराचा कांद्याचा प्लॉट. हे क्षेत्रही जे आता कांद्याचं क्षेत्र आपण जे पाहतोय ते क्षेत्रही पूर्णपणे आता जे मी तुम्हाला दाखवलं त्या पद्धतीने पूर्ण क्षारपड झालेले क्षेत्र होतंय. हा आपला 13 एकराचा कांद्याचा प्लॉट. कांद्याच्या क्षेत्राबरोबरच ऊसाचं क्षेत्र यांचं आता या ठिकाणी 6 ते 7 एकरावरती आहे. आबा आता कामामध्ये गुंतलेले आहेत फवारणीमध्ये. आपण आता त्यांच्या दुसऱ्या क्षेत्रामध्ये जाऊ, तिथं आपल्याला विजयभाऊ भेटतील. तर ठीक आहे आबा, दुसऱ्या क्षेत्रामध्ये जातो मी. आपण आता विजयभाऊकडे चाललेलो आहे, पाहूयात एक क्षारपड क्षेत्र ची परत रिकव्हरी कशी केली ते आपण विजयभाऊंकडे जाणून घेणार आहोत. तर SV agro solutions private limited गेल्या 8 वर्षापासून एक अनोखं कृषी तंत्रज्ञान म्हणजेच SV ॲग्रोची इको नॅनो टेक्नॉलॉजी आहे की ज्या तंत्रज्ञानामुळे शेती उत्पादन खर्च कमी होऊन पिकांच्या मुख्य उत्पादनात भरमसाठ वाढ होते. याशिवाय आपली फळे, भाजीपाला, पिके व इतर अन्नधान्यही रसायनमुक्त करण्याचा महत्त्वाचा विडा ह्या SV ॲग्रोच्या टेक्नॉलॉजीने उचललेला आहे. फळांच्या सर्व प्रकारच्या शेतमालाचा दर्जा चांगला सुधारला पाहिजे, त्यामुळे आपल्या मालासही चांगला भाव मिळाला पाहिजे, म्हणून कंपनी गेल्या 8 ते 10 वर्षापासून आज मार्केटमध्ये काम करत आहे. तर आज विजय भाऊकडे आपण चाललेलो आहोत. विजय भाऊकडे आपण जाणून घेणार आहोत की ह्या तंत्रज्ञानाच्या साह्याने जी मगाशी मी आपल्याला जमीन दाखवलेली क्षारपडयुक्त जमीन, त्या जमिनीचा कायापालट एक चांगल्या जमिनीमध्ये कसा केला आहे ते आपण आता त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत. इकडे विजय भाऊंचं कांद्याचं भरणं करण्याचं काम चालू आहे. आता कांद्याचं भरणं करता करताच ते कदाचित आपल्याशी गप्पा मारतील. हे क्षेत्र परत समृद्ध कसं केलं या संदर्भात आपण थोडीशी त्यांच्याशी हितगुज करणार आहोत, चर्चा करणार आहोत. विजय भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आम्ही आता ते क्षारपडीचं पूर्ण क्षेत्र तुमचं पाहून आलो आहे की ज्यामध्ये हाताने आपल्याला काय करता येते, मीठ भरता येते.
हो. भरतंय.
त्यानंतर आपला तिकडचा या 13 एकर कांदा आहे पाहिला आहे, या ठिकाणचा आहे तुमचा जवळजवळ 8 एकर कांदा आहे, बरोबर? 8 ते 10 एकर इथलाही कांदा आहे. आता हे जे जे क्षेत्र आपलं जे क्षारपडीचं होतं की जे पूर्णपणे नापीक झालेलं होतं, मग त्याचं रूपांतर आपण आता तुमच्या हातात जी माती दिसते हे ना, माती दिसते किंवा हे जे क्षेत्र दिसतंय आता एक क्षारपड मुक्त म्हणता येणार नाही, पण कमीत कमी 90% तरी आपण कव्हर केलेलं आहे.
केलं.
तर ही किमया कशाच्या आधारे साध्य केली, एक थोडीशी चर्चा आपण त्याच्यावरती करणार आहोत. तर सांगू शकताय का?
हो,
सांगा ना.
गेल्या 5 वर्षापासून आपण एसव्ही ॲग्रोची खतं आणि सगळे प्रोडक्ट वापरायला सुरुवात केली आणि तेव्हापासून आपल्याला प्रत्येक वर्षी आपल्या मातीत आणि जमिनीमध्ये बदल जाणवायला लागला. आणि जी माती पूर्ण चोपण होती की ज्या ठिकाणी आपल्याला हातसुद्धा आपल्याला बोटाने सुद्धा हे होत नव्हतं, आज त्या ठिकाणी अशा प्रकारची माती तयार झाली आणि जमीन चांगल्या प्रकारे सुपीक होऊन आपण खराब क्षेत्रामध्ये सुद्धा आज ह्या एसव्ही ॲग्रो सोल्युशनच्या प्रोडक्टमुळं लोकांच्यापेक्षा चांगलं उत्पन्न, खराब जमिनीमध्ये लोकांच्यापेक्षा चांगलं उत्पन्न आपण या ठिकाणी घेऊ शकतोय. त्यामध्ये आपण कांद्याचं आणि ऊसाचं विक्रमी उत्पन्न या ठिकाणी या 2 वर्षामध्ये एकरी 100 टन ऊस 100च्या प्लसमध्ये गेलो आपण यावर्षी. अशा प्रकारचं 100 घेतला, या वर्षी पण आपण गेलो, क्रॉस केलेले
म्हणजे दोन्ही मला वाटतं की मागच्या वर्षी आपण 100+ गेलो आणि ह्या वर्षी आपण ह्या एसव्ही ॲग्रोच्या तंत्रज्ञानामुळे 100+ मग 100 क्रॉस केलेली आहे, बरोबर आहे. मग आता ह्या ज्या जमिनी रिकव्हरी झालेल्या आहेत तसे आपण प्रोडक्ट कोणती कोणती वापरलेली आहेत?
प्रोडक्ट एसव्ही agro सर्वच प्रोडक्ट आपण त्या ठिकाणी वापरले. मग खतामध्ये फ्रुटर आसन, कॅन्टर आसन,
तर आपण जो फ्रुटरचा उल्लेख जो केला तर फ्रुटर हे मातीवरती 100% काम करतंय म्हणायचं, म्हणजे त्याला आपण मातीचा डॉक्टर असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
ते काम करतंय करणार नाही. मातीची पूर्णपणे रचना त्या ठिकाणी त्या फ्रुटरने बदललेली आहे आपली, असं
हां, म्हणजे मातीची पूर्ण रचना बदलण्यास फ्रुटर कारणीभूत ठरलेले आहे.
बदल आहे.
त्यानंतर कोणते प्रोडक्ट वापरलेले आहेत विजूभाऊ?
त्यानंतर कॅन्टर वापरलं, परत फवारणीमधून किटॉन वापरलं,
अच्छा अच्छा. मग आणि मला वाटतं जमिनीमधून 59 के ड्रिपचा पण वापर आपण केलेला आहे.
तो जास्त करतो आपण. आपण ऊसाला आणि त्याला जवळजवळ 2 वेळा आपण त्या ठिकाणी हे सोडत असतो 59.
59 के ड्रिप.
त्याच्यानंतर त्या 59 क्रेडिटचा असा अनुभव मला आहे की आपण जर 1-2 दिवसानंतर सोडल्यानंतर जर त्या जमिनीत आपण गेलो फिरायला तर त्याच्या पांढऱ्या मुळ्या आहेत ना आपल्याला जमिनीच्या वरती आलेल्या दिसतात, इतकी भरघोस वाढ त्या ठिकाणी होते, एवढा फायदा होतो.
हां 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 59 के ड्रिपचा एवढा फायदा होतो. त्यानंतर कोणतं प्रोडक्ट वापरतो आपण?
त्यानंतर आपण शुगर बन वापरतो. शुगर बन वापरतो की त्यानंतर ऊस आणि कांदा ह्या दोन्हींची साईज आणि चकाकी ह्याच्यामध्ये निश्चित बदल जाणवतो.
शुगर पण कशासाठी वापरतो? हां, अच्छा. म्हणजे ऊसामध्ये जर वापरलं तर कांद्यांची
हो, कांद्यांची लांबी वाढते आणि जाडी पण वाढते आणि कांद्यांची जाडी वाढून कांद्याला शेवटी इतकी चकाकी येते की पूर्णपणे तो कांदा पक्व झालाय या अवस्थेमध्ये आपल्याला त्यावेळेस तो दिसतो.
आणि मार्केटमध्ये काय रेटमध्ये काय बदल जाणवतो का आपल्याला?
हे वापरल्यानंतर मार्केटमध्ये आपल्या कांद्याला म्हणजे खूप 1-2 रुपयाचा फरक पडतो इतरांपेक्षा,
इतरांपेक्षा 2-3 रुपयाने आपला कांदा महागच जातोय.
फरक पडतो.
म्हणजे ही जी जमीन आहे, जी आपण मग अशी जी जमीन पाहिली होती की जी हाताने आपण मीठ गोळा करू शकत होतो, आता ह्या जमिनीमध्ये आणि त्या मातीमध्ये निश्चितच आपल्याला बदल जाणवतोय. तर ही पूर्ण किमया आपल्याला एसव्ही ॲग्रोच्या प्रोडक्टमुळे झाली अशी 100% आपल्याला सांगता येईल, बरोबर आहे ना?
हो,
आपल्या इतर शेतकऱ्यांना आपल्याला काय सल्ला देता येईल?
की आता आता आपण रासायनिक खतामध्ये सांगायचं झालं तर 100%वरचं आज 25%वर आलो आहे.
अच्छा.
म्हणजे इतर शेतकऱ्यांना पण सांगायचं की ही प्रोडक्ट वापरून आपण रासायनिक खतांचा, केमिकल खतांचा वापर करून आपली जमीन वाचवण्याचा प्रयत्न नक्की केला पाहिजे.
अच्छा, ओके साहेब, धन्यवाद विजय भाऊ.
Thank you.
अशा प्रकारे एसव्ही ॲग्रो तंत्रज्ञानाचा वापर करून विजय भाऊंनी म्हणजेच ह्या गदादे फॅमिलींनी त्यांची पूर्ण जमीन क्षारमुक्त करण्यात यश मिळवलेलं आहे आणि विक्रमी उत्पन्न ह्या एसव्ही ॲग्रोच्या इको नॅनो टेक्नॉलॉजीचा वापर करून ते घेत आहेत. तर आपण जाऊयात.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.